चला तर मंडळी, आज आपण घरच्या घरी चिवडा मसाला तयार करून मस्त असा आंबट, गोड, तिखट, चटपटीत चवीचा लक्ष्मीनारायण चिवडा तयार करूया. त्यासाठी इथे मी जाड पोहे घेतले आहेत, ते चाळून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर पोहे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पोहे तळताना चाळणीमध्येच पोहे तळायचे, त्यामुळे ते लगेच काढून घेता येतात. आता शेंगदाणेसुद्धा साल तडकेपर्यंत आपण तळून घेतले आहेत. डाळी फक्त मिनिटभर तळून घ्यायच्या, नाहीतर त्या कडक होऊ शकतात. हे सर्व तळताना गॅस मध्यमच ठेवायचा आहे. सुक्या खोबऱ्याचे काप आणि काजू इथे मी तळून घेतले आहे. तुम्ही हवं तर बदाम आणि मनुके सुद्धा तळून घेऊ शकता. हिरवी मिरची आणि कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. व्यवस्थित तळला गेला नाही तर चिवडा नरम पडू शकतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये धने, साखर, बडीशेप, जिरे, लाल तिखट, हळद, हिंग, चाट मसाला घालून मिक्सरमध्ये छान बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. इथे आपला चिवडा मसाला तयार आहे. तेल गरम करून त्यामध्ये एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे घालून गॅस बंद करून घ्यायचा. तयार केलेला मसाला एकत्र करून घ्यायचा. मस्त याची फोडणी पोह्यांवर घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान हलक्या हाताने हे एकत्र करून घ्यायचं, नाहीतर पोह्यांचा चुरा होऊ शकतो. इथे आपला अगदी मस्त झटपट कमी साहित्यात लक्ष्मीनारायण चिवडा घरच्या घरी तयार झाला आहे. खूप छान लागतो, एकदा नक्की करून पहा आणि कसा झाला हे मला कळवा.